नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये मंडळी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
नमस्कार.
मंडळी, काय झालंय, गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रातलं राजकारण तापलंय आणि हे दोन हिंदुत्ववादी संघटनांनी त्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली की ही कबरच काढून टाका, महाराष्ट्रात ही कबर नकोच आहे, महाराष्ट्र द्वेषा अशा मुघल सम्राटाची कबर आपल्या महाराष्ट्रात कशाला हवी, आणि हा मुद्दा त्यांचा अगदी रास्त आहे.
नमस्कार.
त्यात राजकारणानं देखील उडी घेतली आहे. अगदी परवा परवाच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत देखील म्हणाले की राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे, देशातही हिंदुत्ववादी सरकार आहे, मग ती कबर उखडून टाकायला यांना अडवलंय कुणी? आता या सगळ्या मुद्द्यांवरून राजकारण प्रचंड तापलेलं असतानाच काल परवा नागपूरमध्ये दंगलही उसळली, जाळपोळही झाली, दगडफेकही झाली. या सगळ्याच घटनांचा, या सगळ्याच गोष्टींचा परामर्श घेत आहेत एक हिंदुत्ववादी निष्ठावान कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते तुषारजी दामगुडे. तुषारजी, मी या टॉक शो मध्ये आपलं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
या या सगळ्या घटना एकूण पाहता औरंगजेबाची कबर उखडून टाकायला हवी महाराष्ट्रातून, परंतु गेली कित्येक वर्ष ती अतिशय जतन करून अतिशय व्यवस्थितरित्या खुलताबाद या ठिकाणी आहे. तुमचं मत काय?
या घटनेकडे फक्त असं एका प्रश्नाच्या अनुषंगाने एका पैलूने नाही बघता येणार. यामध्ये अनेक इतिहास, वर्तमान, भविष्य अशा अनेक गोष्टींचा मागोवा घ्यावा लागेल.
हं, हं,
त्यामुळं मी प्रेक्षकांच्या आधीच माफी मागतो, कारण मला काही गोष्टींचा खुलासा करावा लागेल. जगामध्ये अनेक प्रकारच्या विचारसरण्या असतात, त्याच्यामध्ये सहिष्णू असतात, त्याप्रमाणे असहिष्णू देखील असतात.
हं, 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 हं,
भूतकाळामध्ये काही घडून गेलेल्या असहिष्णू गोष्टींवरती आजच्या वर्तमानातील व्यक्तींचा कुठलाही सहभाग किंवा हिस्सा त्याच्यामध्ये नसतो, ते आपण आधी समजून घेऊयात.
हं, हं. बरोबर, खरंय.
त्यामुळे औरंगजेबाने त्या काळामध्ये काय केलं, त्याने किती हिंदू मारले, त्याने किती हिंदू बाटवले, त्याने किती देवळं पाडली, त्याने हिंदूंना किंवा इतर धर्मियांना कसं अपमानित केलं, यावरती आजचा मुस्लिम मनुष्य हा काहीही करू शकत नाही.
हं, हं, हं.
हे सगळ्यात पहिलं आपल्याला मान्य करावं लागेल.
खरंय.
परंतु हे मान्य करत असताना मुख्य मुद्दा आपल्याकडे असा येईल की मग आज ही भांडणं का सुरू आहेत?
हं, हं.
अचानकपणे आज असं का म्हटलं जातंय की औरंगजेबाची ही जी कबर आहे ती तिथून उखडून काढली पाहिजे?
हो. हं, हं.
तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो की जगामध्ये अशा अनेक अन्यायाच्या घटना घडल्या की ज्या हिटलर असेल, म्हणजे आणखीन कुणी लेनिन असेल, माओ असेल, की ज्यांनी लाखो करोडो माणसं कुठल्या तरी धार्मिक, वांशिक, जातीय भेदातून मारली.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं,
हिंदूंकडून देखील हे घडलेलं आहे, अगदी त्यांच्या धर्म बांधवांबद्दल हे घडलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
मग कदाचित हत्या नसेल घडली तर अपमानित करणं घडलेलं आहे.
हं, हं.
हं.
परंतु हिटलरची कबर ही तेल अवीवमध्ये, म्हणजे इस्रायलची जी राजधानी आहे तेल अवीव, तिथं बांधली जाऊ शकते का?
हो, हो. हं.
हा मुख्य प्रश्न आहे.
हं, हं.
ओसामा बिन लादेन ज्याने ट्विन टॉवर पाडले, त्याची कबर हे ग्राउंड झिरो, म्हणजे ते ट्विन टॉवर जिथं उभे होते तिथं पाडली जाऊ, तिथं बांधली जाऊ शकते का?
हं. हो, हो.
तर त्याचं उत्तर नाही असं आहे.
हं, हं.
कारण जगामध्ये कुठे असं घडत नाही की जे अन्यायकारक होते, जे अत्याचारी होते, त्यांचं महिमा मंडन तिथली पुढची पिढी करते.
हं, हं. खरं आहे.
परंतु भारत हा एक असा विनोदी, लाचार आणि गांडूळ जिथं पैदा जन्म घेतात अशा व्यक्तींचा देश आहे.
हं, हं. हं. हं, हं.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा या देशाची फाळणी झाली धार्मिक आधारावर, त्याच वेळी या देशाच्या अनेक समस्या सोडवण्याची संधी तत्कालीन नेत्यांना होती.
खरं आहे. हं, हं.
पण नंतर बघू, आज कशाला हा प्रश्नाला हात घालायचा आहे, आज आपण हात घातला तर आपलं राज्य डळमळीत होईल की काय, अशा स्वार्थी आणि भोंगळ कल्पनांनी बरबटलेल्या विचारांनी त्यांनी ती जी समस्या आहे ती त्यांच्या पुढच्या पिढीवर म्हणजे आपल्यावरती पुढे सोपवली, की ज्याचं निराकरण आजही नाहीये.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं. लादत आण.
पन्नास वर्षापूर्वी त्या औरंगजेबाच्या कबरीचं एस आयने ऐतिहासिक वास्तू या याच्यामध्ये तिचं जतन केलं.
खरं आहे. हं, हं. हं, हं.
असं ते वर्गीकरण करण्यासाठी त्यांना कुणी भाग पाडलं? कारण हिटलर हा काही ज्यू व्यक्तींचा आदर्श असू शकत नाही.
हं.
आजही जर्मनीमध्ये हिटलरचं महिमा मंडन करणं हा गुन्हा आहे.
खरं आहे.
मग जे जर्मन ते हिटलर बद्दल असूया बाळगतात, त्याच्याबद्दल द्वेष बाळगतात, त्याची तिथं जर्मनीमध्ये जन्म झाल्याबद्दल लाज बाळगतात, परंतु या देशामध्ये मात्र ज्या औरंगजेबाने लाखो हिंदूंना अपमानित केलं, धर्मांतरित केलं, त्याच्या आजचे वंशज, म्हणजे मी सुरुवातीला म्हटलं की पूर्वीच्या यांनी काय केलं त्याला आजचं मुसलमान काही करू शकत नाही, परंतु त्याचे आजचे जे वंशज आहेत त्यांच्यासाठी मात्र तो हजरत आहे, त्यांच्यासाठी तो आदर्श आहे.
चूकच. बरोबर. हं. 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 हं, हं. खरं आहे. हं, हं. हं.
तर शिवाजी महाराजांचा आदर्श आपला काय आहे?
हं.
तर आपल्या हिंदूंना सांगितलं जातं की त्यांनी सर्व धर्मांना समान वागणूक दिली, परंतु औरंगजेबाबद्दल मात्र असं म्हणता येईल का?
हं. खरं आहे.
मग त्याचे जे अनुयायी आहेत त्यांच्या डोक्यामध्ये नक्की कोणतं कटकारस्थान शिजतंय, त्यांच्या डोक्यामध्ये नेमके असे कोणते विचार आहेत की ज्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की हा आपला आदर्श आहे?
हं. हं, हं.
तर त्यांना काय इथल्या हिंदूंचं हत्याकांड घडवायचं, त्यांना इथली काय मंदिरं पाडायची, त्यांना धर्माच्या आधारावरती पुन्हा एकदा देशावरती राज्य करायचे किंवा फाळणी करायची? तर याचं उत्तर आहे होय. कारण आजही त्यांच्यातल्या काही जणांना या देशाची फाळणी करावी किंवा इथून आपलं स्वतंत्र देश निर्माण करावा हे विचार त्यांच्या डोक्यामध्ये आहेत, की ज्याचं प्रतिबिंब आपल्याला काश्मीरमध्ये दिसतं.
हं.
आज इथं संख्येने कमी आहेत, म्हणून आपल्याला कदाचित ते बुजलेले भित्रे असल्याचं नाटक करणारे दिसतात, पण त्यांच्या मनामध्ये मात्र अफजल खान आणि औरंगजेब वसतो.
हं, हं, हं. हं, हं.
औरंगजेबाचं ज्याप्रमाणे अनुयायी आहेत, तर इथं काही सेक्युलर सुप्रिया सुळे आणि तत्सम जितेंद्र आव्हाड सारखे लोक की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते असं सांगतात, अमुक अमुक टक्केवारी देखील त्यांनी काढली.
हं.
मग या औरंगजेबाला गाडायला ते मुस्लिम सरदारांचे वंशज कुठे गेले?
हं.
हा माझा त्यांना प्रश्न आहे की ते कुठे गेले? ते का नाही म्हणत आहेत की संभाजीनगरचं नाव संभाजीनगरच असलं पाहिजे, औरंगाबाद नको?
हं.
ती पिलावळ कोणती जी औरंगाबाद नाव बदलल्यानंतर संभाजी महाराजांच्या प्रत्येक नावाला काळ फासत पर्यंत आली?
हं. हं.
याच्यावरती आपल्याला कुठेतरी विचार करावा लागेल. त्यामुळं औरंगजेब आणि शिवाजी महाराज यांना मानणारे एकत्र कधीही नांदू शकत नाहीत.
हं, हं, हं.
त्याची बीज आपल्याला काल झालेल्या नागपूरच्या दंगलीमध्ये पाहायला मिळतात.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर आहे. अगदी म- काही अ, रोखठोक मुद्दे मांडतायत तुषारजी की या सगळ्याची मुळं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
आता तुमचा
कालच्या दंगलीमध्ये त्याची पाळंमुळं एकूणच दिसत आहेत. तर मला या अनुषंगानेच प्रश्न पडतो तुषारजी की गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे सतराशे सातला वगैरे काहीतरी औरंगजेब मेला आणि त्याला तिथं दफन केलं गेलं. त्यानंतर कितीतरी सरकार, नंतर मी स्वतंत्र भारतानंतर देखील कितीतरी सरकारं आली गेली, पण त्यावेळेला हा मुद्दा उपस्थित झाला नाही. आताच तो मुद्दा प्रकर्षाने उफाळून येतोय. तो उफाळून कोणी काढतंय जाणीवपूर्वक, त्याच्या मागे मागे काही वेगळ्या शक्ती आहेत की काय? तुमचं काय ओपिनियन आहे मागे?
हा सगळा जो इतिहास आहे तो पुस्तकांच्या स्वरूपामध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मांडला गेला होता. परंतु पुस्तकांची मर्यादा ही आहे की पुस्तकांचे वाचक फार नसतात फार संख्येने.
हं, हं.
तर नुकतंच छावा नावाचा एक चित्रपट संपूर्ण भारतामध्ये जगामध्ये प्रदर्शित झाला, ज्यामध्ये संभाजी महाराजांना काही यातना दिल्या गेल्या औरंगजेबाकडून, हे त्या चित्र स्वरूपात आपल्या पुढे आलं.
हं. आला. हं, हं. हं, हं.
चित्रपट माध्यमाचं हे यश असतं की ते दृश्य व आवाज या दोन्ही माध्यमातून प्रेक्षकांना दिसतं आणि ते त्यांना फार प्रभावित करतं.
हं. हं.
आज महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यामध्ये ते सगळं दृश्य पाहिली गेली.
हं, हं.
लोकांच्या मनामध्ये एक आधीच रागाची भावना असताना काही नालायक मंडळींकडून औरंगजेबाचं स्टेटस, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं, जसं की या हिंदुस्थानचा बाप हा औरंगजेब आहे आणि असणार, अशा प्रकारची चित्र आणि तत्सम बॅनर्स कुठं कुठं लावले गेले आणि ज्याच्यातून आधीच उफाळून आलेल्या रागामध्ये ठिणगी पडली आणि ज्याचं प्रतिबिंब तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नुकतंच या गेल्या महिनाभरामध्ये अगदी पुण्या परिसरामध्ये असेल, आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्याचे पडसाद उमटलेले दिसतील.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
तर ही औरंगजेब हा हा काही म्हणजे कुठला हे नाहीये किंवा शिवाजी महाराज, तर ही दोन विचारांमधली लढाई आहे की एक सहिष्णू आणि एक असहिष्णू.
दिसतंय. हं. हं, हं, हं.
तर हिंदूंना नेहमी हा प्रश्न पडतोय की हिंदू म्हणून मला नेहमी प्रश्न पडतो की आम्ही हिंदू हिंदूंनी म्हणजे आमच्या पूर्वजांनी, तुमच्या पूर्वजांनी या समाजातल्या एका भागाला अस्पृश्य ठरवलं आणि त्यांना अपमानित केलं, तर त्याबद्दलची पाटी, त्याबद्दलची माहिती ही पाठ्यपुस्तकांमध्ये देखील आहे.
हं, हं.
आणि आज आपण महाडला जर गेलो तर तिथे देखील त्या चौदा तळ्याच्या तिथं भली मोठी पाटी लावून ठेवली आहे. परंतु मुसलमानांनी आम्हाला धर्मांतरित केलं, आमची देवळं पाडले, आम्हाला अपमानित केलं, आमच्या बहिणी बाळा तो बलात्कार केले, याची मात्र पाटी कुठं नाही लावली हो. त्याचा कुठल्या शालेय पुस्तकामध्ये उल्लेख नाही. आणि उलट त्या औरंगजेबाच तिथं जाऊन चादर चढवणे, तिथं नमाज पडणे, त्याला जन्नत मिळावे म्हणून त्याच्यासाठी प्रार्थना करणे, हे मात्र घडताना दिसतं. आपला देश हा हा म्हणजे बहुसंख्याकांना अपमानित करून त्यांना रोज जिजिया मानसिक स्वरूपाचा भरायला लावणारा देश आहे का? म्हणजे आम्ही एकीकडनं त्या दलितांच्या शिव्या खायच्या की तुम्ही आम्हाला अपमानित केलं, आणि वर मुसलमानांची दादागिरी देखील सहन करायची की तुम्ही आमचे गुलाम होता. फार काळ चालणार नाही. मग ते जे कोणी असतील, तर मी म्हटल्याप्रमाणे की जर माझ्या आजोबाने कुठला अन्याय केला असेल तर त्याला जाऊन तुम्ही धमकी द्या, त्याला जाऊन तुम्ही हे द्या. त्याचं जर मी महिमा मंडन करत असेल की कसं आम्ही दलितांच्या गळ्यामध्ये झाडू मडका बांधला ह्याचं मला जर आज अभिमान असेल तर मला शिक्षा द्या ना. होऊ शकतं का देशामध्ये की मी कुठल्या तरी दलितावरती अॅट्रॉसिटी करतो आणि सरकारने खपून घेतली तर हे सरकार शंड आहे, कुणाचंही असू द्या. इथल्या हिंदूंच्या वरती सत्ता करणारे हे सरकार तर शंड आहेच, पण इथले हिंदू देखील शंड आहेत की ज्या देशामध्ये अजूनही औरंगजेबाचा रस्ता हा आणि औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये असते. तर मी या निमित्ताने सांगतो की सरकारने जर ही जबाबदारी आज जर घेतली नाही आणि आम्हाला अपमानित करणारं ते प्रतीक या भूमीतून उखडून काढलं नाही हा तर भविष्यामध्ये हे प्रकार सातत्याने घडत राहतील. कारण औरंगजेबाचा विचार आता या भूमीतून संपूर्णपणे नष्ट झालाय असं मला वाटत नाही.
घडत राहतील. बरोबर आहे अगदी, की याच भूमीत ज्या औरंगजेबाने अनन्वित छळ केला आपल्या महिला भगिनींचा किंवा एकूणच सर्वसामान्य जनतेचा त्यावेळी, आणि तो अतिशय जुलमी असा तो शासक होता. आणि मुळात म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या जी दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा त्यांचं छत्रपती संभाजी महाराज, यांना देखील त्याने अतिशय त्रास दिला. आणि अशा माणसाचं, अशा व्यक्तीचं आपण जर हे करत असू, उदात्तीकरण करत असू, तर ते निश्चितच गैर आहे असं तुषारजी म्हणतात. ते अगदीच योग्य आहे तुमचं म्हणणं. मला तुषारजी याला जोडून विचारावं वाटतं की समजा ही अशी त्याचे नामोनिशाण मिटवण्याचं किंवा कबर हटवा वगैरे या सगळ्या मागणीचं, याला नेमकी घटनात्मक काही अडचण आहे का, काही कायदेशीर काही अडचण आहे का?
हा, शंभर टक्के. आता जेव्हा एखादं सरकार प्रस्थापित होतो तेव्हा ते संविधानावरती शपथ घेऊन असा कुठला भेदभाव करणार नाही किंवा अनेक प्रकारच्या शपथा ते घेत असतात. त्यांच्याकडे एक संविधानात्मक जबाबदारी देखील असते. कारण आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत तेच राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना असं कुठलं तरी आतताईपणाने काहीतरी आम्हाला वाटतंय म्हणून कुठला निर्णय घेता येत नाही.
हं, हं, हं,
तर सगळ्यात पहिलं त्या कबरीचं पूर्वी पन्नास वर्षापूर्वी ज्यांनी त्या ऐतिहासिक वास्तूमध्ये वर्गीकरण केलं ते आधी हटवावं लागेल.
हं, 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 हं,
त्यानंतर ती जी कबर आहे की जी अनैतिहासिक आणि आम्हाला आमच्या पूर्वजांच्या आणि वर्तमानातल्या झालेल्या छळाची आठवण करून देतात, तर त्या संदर्भाने त्यांनी काही कायदेशीर कायदेशीर कायदेशीरच याच्यामध्ये कारवाई करावी.
हं. हो. हं, हं, हं.
आणि मग ती कारवाई करत असताना औरंगजेबाची जी पिल्लावळ आहे ते देखील आपल्या सगळ्यांच्या समोर येईलच, की फक्त आपल्याला तोंडी म्हणून चालणार नाही की हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे, त्यांच्या सैन्यामध्ये इतके इतके टक्के मुसलमान होते, तर ते फक्त कागदावरती नको हो, समोर पण येऊ देत की बघू द्या.
बर. हं, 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 हं. खरंय.
कारण मी नेहमी म्हणतो की या भारतामध्ये सगळ्यात जास्त अल्पसंख्याक कोण असेल तर तो पारशी समाज आहे. ही संपूर्ण भारतामध्ये काही लाखभर असतील ते, त्यांच्यावर कुठला अन्याय झालेला, त्यांना कुठल्या तरी अपमानित केलेलं, त्यांची कुठली तरी वास्तू ही पाडण्यात यावी, त्यांनी जनगण म्हणून म्हणून दाखवावं, असं कधी मी ऐकलं नाही किंवा कोणी पाहिलं पण नाही.
हं, हं. खरंय. हं.
परंतु अल्पसंख्याकांमध्ये जगातली दोन नंबरची लोकसंख्या म्हणजे जवळपास पंचवीस कोटी अशांना मात्र नेहमी नडलं जातं की म्हण रे जनगण म्हणून दाखव, दाखव रे तुझी देशभक्ती.
हो, हो. हं, हं, हं. <chuckles> हं.
तर असं का घडतं? तर सरफरोश चित्रपटामध्ये डायलॉग आहे, मुझे मेरा मुल्क बचाने के लिए मुझे किसी सलीम की जरूरत नहीं.
खरंय. हं, हं,
सलीम कीच का म्हणतो, रतन टाटा की का नाही म्हणत, हं?
हं, हं,
किंवा एखाद्या आणखीन कुठल्या तरी धर्मियाची का नाही म्हणत तो की मुझे सतबीर सिंग की जरूरत नाहीये.
हं, हं.
आज ते जगापुढं आहे की हात कंगन को आरसी क्यो.
खरंय.
हा, आणि हा फक्त प्रॉब्लेम इथेच नाहीये.
खरंय.
म्हणजे असं म्हणूयात की इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, इथं भाजप आहे, इथं आणखीन कोणी कोणी आहे, कदाचित माझ्यासारखे दहशतवादी अतिरेकी आहेत म्हणून कदाचित असं काही घडतंय.
हं, हं, हं,
पण फक्त या देशातच नाही ना घडतंय. फ्रान्स असेल, म्यानमार असेल, श्रीलंका असेल, हा अहो जिथं हंड्रेड पर्सेंट मुस्लिम लोकसंख्या तिथे देखील हाच प्रॉब्लेम आहे.
हं, हं, हं,
हा, तर मग कुठं कुठं नेमका प्रॉब्लेम कुठं आहे?
हं, हं.
तर औरंगजेब हा फक्त एक वृत्ती हो, पण तो कशाला फॉलो करतोय?
हो, हो.
तो ज्या पुस्तकाला फॉलो करतोय त्या पुस्तकामध्येच अडचण आहे.
हं, हं.
आणि मग आज सौदी अरेबियाच्या जे युवराज आहे, जे की इस्लामचे सर्वात मोठे, म्हणजे त्या दोन वास्तूंचे कस्टोडियन समजले जातात, की त्यांच्याकडे तो मान आहे की मक्का आणि मदिनेचे ते रखवालदार आहेत.
हो. हं. हं, हं. हं, हं.
त्याचा प्रतिनिधी म्हणजे मोहम्मद बिन जायद, मोहम्मद बिन सलमान, ते असं म्हणतात की आमच्या पुस्तकांमध्ये आम्हाला दुरुस्ती करायला जागा आहे आणि आम्ही ती केली पाहिजे, कारण मोहम्मद पैगंबरांचा काळ जेव्हा ते स्वर्गवासी झाले त्यावेळेस त्यामध्ये किंवा त्या शरियामध्ये हदीसमध्ये त्या आयात नव्हत्या.
हं, हं. हं.
त्यांच्या मृत्यूनंतर काहीतरी शंभर दीडशे वर्षांनी त्या घातल्या गेल्या की ज्या आजच्या काळामध्ये सुसंगत नाहीत, आम्ही त्या बदलू.
हं. हं. हं.
म्हणजे जे इस्लामचे रखवालदार आहेत ती ही भूमिका ठेवतात.
हं.
परंतु आमच्या इथं औरंगजेबाने जी कन्वर्ट केलेली अवलाद आहे की त्याच्यामध्ये कोणी देशमुख आहेत, कोणी देशपांडे आहेत, मुसलमानामध्ये आडनाव आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे हिंदूंमध्ये कोणी शेख आणि खान तुम्हाला दिसणार नाही की ज्याला आणलाय तिकडून, पण तुम्हाला मुसलमानामध्ये आढळ ते जे कन्वर्ट झालेले आहेत ते मात्र सगळ्या जगातलं इस्लामचं ठेका आम्हाला मिळालंय अशा पद्धतीने या देशामध्ये रिॲक्शन आणि वर्तणूक करतात.
हो. हं. हं. हं, हं.
की मग ते औरंगजेबाची कबरच हा विषय नाही हो.
हं.
मग या देशाचा ड्रेस कोड असेल की बाबा शालेय गणवेश असा असावा, लष्करी गणवेश तसा असावा, त्याच्यामध्ये देखील ते ढवळाढवळ करणार.
हं. हं, हं.
या देशातल्या पर्सनल लॉ मध्ये देखील ते ढवळाढवळ करणार.
हं, हं.
या देशातल्या आणखीन कुठल्या सीए सारख्या ज्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये देखील ते ढवळाढवळ करणार. कारण ते कायम जगामध्ये जिथं जातील तिथे ते विशेष वागणुकीचा आग्रह धरतात की आम्हाला विशेष वागणूक मिळाली पाहिजे.
हं.
आणि जिथे ते बहुसंख्य असतात तिथं मात्र सगळ्यांचा अधिकार ते नाकारतात.
हं.
ही जी असहिष्णु वृत्ती आहे तिच्याशी हा झगडा सुरू आहे.
हं.
तो शिखांचा आहे, ज्यूंचा आहे, ख्रिश्चनांचा आहे, हिंदूंचा आहे आणि बौद्धांचा देखील आहे.
हं.
बौद्ध तर शांततेचा धर्म समजला जातो, त्यांच्याशी देखील यांचा झगडा सुरू आहे.
हं, हं. हं.
मग तो म्यानमार असेल, जपान असेल, चायना असेल, मग कुणीतरी कधीतरी त्यांना सांगणार आहे का की अहो तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा ना थोडं, की कशासाठी तुम्हाला औरंगजेब पाहिजे, आता तो काय द्यायला येणार आहे का?
खरं. खरं आहे.
हं? तर मग त्या ज्या पद्धतीने संजय राऊत म्हणतायत की ही जबाबदारी हा की ही जबाबदारी सरकारची आहे, त्यांचं काही चुकीचं बोललं नाहीये.
खरं आहे. किंवा त्याच्याकडून काही घेण्यासारखंही नाही. हं. हं.
तुम्ही एकीकडनं म्हणता ना की बाबा औरंगजेब हा या राज्याचा हे असू शकत नाही, मग पाडून टाका.
हं.
आणि त्यासाठी जे काय आवश्यक संख्याबळ किंवा तत्सम काय मॅन्डेट लागतं, मग केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यात आहे, बहुमताचं सरकार आहे, आता आणखीन कशाची वाट पाहिजे? काय मी काय ग्रीन सिग्नल दाखवा आणि मग तुम्ही करणार असं काहीच नाहीये.
खरं आहे. <chuckles> हं, हं, हं.
करून टाकायचं एकदा तर, म्हणजे ती कटकट जी एकदाची संपून गेली, म्हणजे पुढच्या पिढ्यांना आपला रस्ता मोकळा.
खरं आहे. खरं आहे.
क्योंकि न रहेगा बास और न बजेगी बासुरी.
मोकळा.
खरंय, खरंय. अगदी महत्वाचं म- बोलतायत तुषारजी आणि रोखठोकपणे मांडतायत की अ, जर म- मुद्दाच नसेल, एकदाच काय निपटून टाकलं, एकदाचा निर्णय घेऊन टाकला की ना रहेगा बास ना रहेगी बासुरी, म्हणजे निकालच लागून जाईल.
काय तो रक्तपात व्हायचं तो एकदा होऊन जाऊ द्या, म्हणजे किमान पुढच्या पिढ्या आपल्या शांततेने जगतील.
पुन्हा पुन्हा त्याच्यावरून वादविवाद होणं पुन्हा. हा, अगदी अगदी खरं आहे. त्यामुळे अ, परत परत दंगल व्हायला नको, परत परत अस्मितेचे मुद्दे निर्माण व्हायला नको, परत परत मतभेद नकोत, मनभेदही नकोत.
दोन हजार दोन साली एकदाच झाली गुजरातमध्ये दंगल, आज बावीस वर्ष उलटून गेले.
हो. हम्म हम्म हम्म
तो एक धडा त्यांना पुरेसा ठरला. हे जे काही दंगलीला जी काही कारणं होतात ते महाराष्ट्रामध्ये जे काही उरलंय ते सगळे एकदा नष्ट करून टाकू आणि जे काही व्हायचं ते एकदा होऊ दे, म्हणजे या या महाराष्ट्राला उद्योग, नोकरी, शिक्षण, आरोग्य या महत्वाच्या प्रश्नांकडे लक्ष देता येईल.
हम्म हम्म. एकदा होऊ देत. खरंय, खरंय. फार महत्वाचं वाक्य वापरलं शेवटी तुम्ही तुषारजी, की हे जे बाकीचे जे मुद्दे आहेत, जे अनावश्यक आहेत, जे नॉन इश्यू मुद्दे आहेत, ते इश्यू होतात आणि मग या महत्वाचे जे अ, शिक्षण, बेरोजगारी, नोकऱ्या या सगळ्या महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष देता येईल.
हो,
अ, त्यामुळे हे जे नॉन इश्यू जे आहेत ते एकदाचे निपटून टाका, असं रोखठोक आवाहन सरकारला तुषारजी करतायत. तुषारजी, शेवटचा मुद्दा मी तुम्हाला विचारतो, शेवटचा प्रश्न. या सगळ्या राष्ट्रीय अस्मितेच्या मुद्द्यावरती खरं तर सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन हे निर्णय घ्यायला हवेत, परंतु तसे वारंवार एकत्र येत नाहीत आणि नेहमी राजकारण होतं. हे राजकारण करणं कितपत योग्य आहे?
आता काय काहींना असं दाखवायचंय की माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अकार्यक्षम गृहमंत्री आहेत किंवा मुख्यमंत्री आहेत. पण तुम्हाला दिसेल की आता मी नुकतंच एक न्यूज पोर्टल उघडलं की पुण्यामध्ये एका प्रेयसीचं मुंडकं धडावेगळं केल्याची त्याची हेडलाईन होती.
अच्छा.
मी ते क्लिक केल्यानंतर बघितलं तर ती घटना घडली एकशे अठ्ठावन्न किलोमीटर लांब राहुरीमध्ये.
हम्म हम्म
पण त्याची हेडलाईन मात्र होती की पुण्यामध्ये असं घडलं.
हम्म हम्म
तर तुम्हाला सातत्याने आता पुणे किंवा ही जी मोठी शहरं आहेत त्याच्यामध्ये अशी काही घटना घडल्याच्या हेडलाईन्स वाचायला मिळतात.
हम्म हम्म
त्यांना त्याच्यामधून त्यांचं काही जे काही राजकारण साधायचंय.
हम्म
इथले जे विरोधी पक्ष आहेत ते असं गृहीत धरतात की सरकारला प्रत्येक गोष्टीवरती विरोध करणं म्हणजे हे विरोधी पक्षाचं काम आहे.
हम्म हम्म
तर मला वाटतं हा गैरसमज त्यांनी दूर करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
तर इथली जी बहुसंख्य जनता आहे ती उच्चारावाने म्हणते की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत. तर विरोधी पक्षाने त्याच्यावरती एक असा तर्क मांडला की शिवाजी महाराजांचा पराक्रम किंवा त्यांचं जे उमदेपण आहे ते जनतेच्या आजच्या लक्षात यावं म्हणून औरंगजेबाची कबर तिथं असणं गरजेचं आहे.
हो. हम्म.
मग हा तर्क जर मी वापरला तर महात्मा गांधींचं मोठेपण लक्षात यावं म्हणून नथुराम गोडसेची कबर आपण राजघाटावरती बांधू, किंवा राजीव गांधीला ज्याने मारलं त्याची कबर आपण तिथं उभी करू, इंदिरा गांधींना ज्यांनी मारलं त्या बॉडीगार्डची शीख तिथं उभी करू.
<laughs> चुक
मग चालेल का तुम्हाला?
चुकच आहे.
कारण त्याशिवाय इंदिरा गांधींचं मोठेपण मला कळणार नाही.
चुकच.
हा, असं जगामधलं कुठलं तरी बावळटपणाचं लॉजिक आणायचं आणि स्वतःचा मुद्दा रेटायला वागायचा.
चूकच आहे. <chuckles>
हम्म मग आता मी सुप्रिया सुळेंना की शरद पवारना ज्यांनी कानफडात मारली तर त्याचं काही चित्र तैलचित्र करून संसदेत लावू का, की बाबा शरद पवारांचा मोठेपणा आम्हाला कळायला पाहिजे. हा, अहो राजकारणासाठी आपण कुठल्या पातळीवर जातो? त्या औरंगजेबाने काय फक्त काय तुषार दामगुडेच्या घरातलं कुठला अन्याय केला नाही, हा, तर तुमच्या माझ्या सगळ्यांवर केला. हा, तर औरंगजेबच काय, त्याची पूर्ण पुढची पिढी, मागची पिढी.
बरं.
अहो एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशातले सगळ्यात महान शांतीदूत महात्मा गांधी होते ना, मग त्या महात्मा गांधींना ती फाळणी रोखता आली का?
हो. हं, हं.
हा, नेहरू सगळ्यात मोठे स्टेट्समन तुम्ही म्हणता, हा, त्यांच्या घरावरती दहा लाख लोक मारली गेली ना. हा, जगातली सगळ्यात मोठी दंगल या दोन व्यक्तींच्या हयातीमध्ये घडली ना. त्यांना काही समजावता नाही आलं का? त्यांनी काही कमी प्रयत्न केले असतील का? पण जे त्यांना नाही रोखता आलं, हा, जे प्रश्न त्यांनी अनुत्तरित ठेवले ते तुम्ही आजच्या त्याच्याकडून उत्तरं मागता का? हा, की तेव्हा काश्मीर प्रश्न सोडवला म्हणून आज आहे, तेव्हा खलिस्तान तुम्ही चिरडलं नाही म्हणून आज आहे, हा, तेव्हाच तो औरंगजेब तिथं गाडला नाही म्हणून ते आज आम्हाला भोगावं लागतं ना.
हं.
तुम्ही कशाला दुसऱ्यांना दोष देताय? तर ते विरोधी पक्ष कसे नालायक. हा, सरकार आपली जबाबदारी कुठेतरी दुसऱ्यांवर ढकलायची आहे. की पोलिसांना कळलं नाही का की एवढे लोक जमा होत आहेत? एल I B वाले काय करत होते? जे गुप्तचर यंत्रणा आहे ते काय नेमकं काय करतात, त्यांचं काय काम असतं की त्यांना हजारो लोक एकत्र येतात एका क्षणात, त्यांना कळत नाही, ते कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कळल्याशिवाय आलं का?
हं, हं. <chuckles>
तर हे ते यंत्रणांचं अपयश आहे.
बरोबर.
हा, की हे एक घटना घडली नाहीये, हा, त्या अशा चार घटना घडल्या आहेत आणि जर तोपर्यंत तुम्हाला कळत नसेल तर मग तुमचं काय करायचं नेमकं आम्ही? आणि त्या पोलिसांना देखील मी का दोष देऊ? कारण त्यांनी कारवाई केली तर त्या हायकोर्ट त्यांना निलंबित करून त्यांची चौकशी लावतोय.
हं.
म्हणजे न्यायव्यवस्था तशी, हा, सुरक्षा व्यवस्था अशी.
हं, हं, हं.
मीडियाचं तर काय चाललंय ते तुम्हाला माहिती आहे की जो जो बलात्कार करतो त्याच्याच घरी जाऊन त्याच्या आई वडिलांना विचारतात तुमच्या मुलाने केला असेल का आम्हाला सांगा, आणि त्या पीडितेला तसंच सोडून देतात रस्त्यावर.
सगळं. विचित्र आहे.
त्यांना माहिती असतं की पीडित तर काय मीडियावरती येऊ शकत नाही. हा, म्हणजे ह्या ह्या सगळ्या लोकशाहीचे जे आधारस्तंभ आहे त्याची वर्तणूक जर अशी झाली तर मग हे काय थोडीच कायद्याने प्रस्थापित झालेलं राज्य म्हणता येईल.
हो.
त्याच्यामध्ये आणखीन काय वेगळं घडणार की ज्याला काही नॉन इश्यूज जो म्हणतात ते आपल्या मुख्य प्रवाहात येत आहेत आणि आपल्याला मग याच्यावरती चर्चा करावी लागते.
यायला लागलं. हो ना.
खर तर तुमचं माझं दुर्दैव आहे की आपल्याला अशा विषयांवरती गप्पा माराव्या लागतात.
नाही, फारच विचित्र. हो ना.
हा, की जगामधले डिबेट्स जर आपण बघितले तर फार वेगळ्या पद्धतीचे सुरू आहेत.
अशा विषय
इथे शंभर वर्षानंतर जगाची कशी रचना असेल काय असेल त्याच्याबद्दल सुरू आहेत, आणि आमच्याकडे चाललं चारशे वर्षापूर्वी काय झालं,
सुरू आहेत. काय झालं आणि कुणाची कबर काढायची आणि कुणाचं हे, बरोबर. हं, हं.
कुणाची काढायची, दुर्दैवी आहे. पण ठीक आहे, आता ह्याच ह्याच्यामधनं आपल्याला मार्ग काढायचे, कारण
दुर्दैवी आहे.
शेवटी छत्रपती शिवाजी महाराज एक सामान्यच व्यक्ती होते, तर त्यांनी काही गोष्टी ठरवल्या आणि त्यांच्या कर्तृत्वाने आज आपण हे सगळं सुख उपभोगतोय. तर तुमच्या माझ्यासारखी सामान्य माणसं पण आज आपल्या हातामध्ये आले कर्तव्य तर आपण पूर्ण करू.
हम्म हम्म खरंय. पूर्ण करूया. खरंय. अगदी महत्वाचा विचार मांडला तुषारजी तुम्ही, अं, फारच महत्वाचा, की या सगळ्या ज्या मुद्द्यांवरती आपण खरं तर धोरणात्मक गोष्टींवर गप्पा मारायला हव्या, धोरणात्मक गोष्टींवरती बोलायला हवं. केवळ आपण दोघांनीच असं नव्हे, ऐकणाऱ्या सर्वांनीच. आणि जिथे जिथे चर्चा होतील, जिथे जिथे परिसंवाद होतील, तिथे तिथे चर्चा ही विकासाची व्हायला पाहिजे. वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत समाजामध्ये त्यांची व्हायला पाहिजे, धोरणात्मक गोष्टींची व्हायला पाहिजे, ना की चारशे वर्षांपूर्वी झालेल्या गोष्टींची किंवा एखादा क्रूर शासक असतो आणि त्याच्या उदात्तीकरणाची. या गोष्टी चर्चेतच आल्या नाही पाहिजे. खरं तर मुद्दाच तो उपस्थित झाला नाही पाहिजे. त्यामुळे हे मुद्दे मुळापासून उखडून टाकायला पाहिजेत, असं रोखठोक आणि आक्रमक असा विचार तुषारजी दामगुडे यांनी या ठिकाणी व्यक्त केला.
हो,
एबीसी न्यूज नेटवर्कशी आपण अर्धा तास संवाद साधला, आपल्या सगळ्या दर्शकांशी मनमोकळे संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
माझे माझे विचार मांडण्याची एबीसी न्यूजने मला संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आणि तुमच्या टीमचे आभार मानतो.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.